नमस्ते मित्रांनो, तर तुमचे जे बकरीचे पिल्लं आहेत ते हेवी वेट होण्यासाठी तुम्ही काय करू शकतात किंवा त्यांची जन्मताच इम्युनिटी जी पॉवर आहे ती वाढवण्यासाठी तुम्ही काय करू शकतात, कशा पद्धतीनं त्यांचं एक संगोपन करू शकतात बकरीच्या पिल्लांचं, छोट्या पिल्लांचं. तर जन्मल्यापासून मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत की तुम्ही तुमच्या बकरीचे जे छोटे पिल्लं आहेत ते हेवी वेट होण्यासाठी तुम्ही जन्मताच त्यांची कशा पद्धतीनं काळजी घेऊ शकतात. तर हे बघा, इथे खूप सारे छोटे छोटे पिल्लं आहेत आणि तुम्ही त्यांचं जन्मल्यापासून संगोपन किंवा ते एक अगदी एक हेल्दी होण्यासाठी तुम्ही काय करणार आहेत. तर हे बघा, जेव्हा तुमचं बकरीचे पिल्लं जेव्हा जन्माला येतात तर तुम्ही काय करतात की त्यांना एका कपड्यानं जन्मल्याच त्यांच्या अंगावरती असा चिकट पदार्थ असतो आणि तो चिकट पदार्थ तुम्ही एका कपड्याने पुसून घेतात. तर तसं न करता तुम्ही तो चिकट पदार्थ जो आहे तो ते बकरीला चाटून द्यायचा आहे. याने काय होतं की त्या चाटल्याच्या प्रोसेसमधनं, त्या बकरीनं तिच्या पिल्लाला चाटण्याच्या प्रोसेसमधनं त्यांचं ब्लड सर्क्युलेशन होण्यास मदत होते आणि ती एक विशेष प्रकारचा प्रेशर टाकत असते आपल्या त्या चाटण्यामधून, ज्या पिल्लावर एक विशेष प्रकारचा प्रेशर टाकत असते, त्यातून त्या पिल्लाचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते वाढण्यास मदत होते. तर पिल्लाच्या अंगावरचा तो चिकट पदार्थ कपड्याला न पुसता बकरीला तो व्यवस्थित चाटून द्यायचा आहे. आणि नंतर चाटल्यानंतर बकरीला तुम्ही काय करतात की त्या पिल्लांना जोपर्यंत बकरी तिचा जो जार आहे तो पाडत नाही तोपर्यंत पिल्लांना बकरीला पाजत नाहीत. तर असं न करता तुम्ही पिल्लं जेव्हा जन्माला येतात त्याच्या अर्धा किंवा एक तासानं लगेचच तुमच्या बकरीला पिल्लांना पाजायला सुरुवात करून द्यायची आहे. कारण की पिल्लांच्या जन्माच्या नंतरचं जे एक तासाचं जे दूध आहेत ना ते अमृतासारखं असतं. तर ते अवश्य तुमच्या ज्या पिल्लांना पाजायचं आहेत. बकरीच्या पिल्लांचा जन्म झाल्यानंतर म्हणजे 2 तासानंतर लगेचच तुम्ही बकरीच्या पिल्लांची बेंबीपासनं जी नाळ आहेत ती 2 इंच सोडून एका धाग्यानं, एक नवीन अशा धाग्यानं बांधून एका नवीन ब्लेडनं कट करून घ्यायचे आहेत आणि तिथे तुम्ही डेटॉल लावू शकता किंवा त्याच्यावर आपली हळद ही अँटीबायोटिक असते तर हळद पण तुम्ही तिथे लावू शकता. तर अशा पद्धतीनं तिथे इन्फेक्शन होण्याची भीती नसते आणि जी हळद आहे तुम्ही कंटिन्यू 2-3 दिवस तिथे लावत राहा, म्हणजे कुठलं व्हायरल इन्फेक्शन होणार नाहीत. आणि बकरीचा जो जार आहे तो पडायची वाट बघायची नाहीत, तुम्ही तुमच्या पिल्लांना लगेच दूध पाजायचं आहे आणि जार 4-5 तासानंतर केव्हा पण पडला तरी चालतो.
आणि बघा, तुमचे जे पिल्ले बकरीचे साधारण 15 ते 20 दिवसाची झाली तर ते काय करतात, माती किंवा काही कपडा किंवा कुठले दगड वगैरे चाटतात किंवा जमिनीमधली माती वगैरे खायला सुरुवात करतात. तर तुम्ही त्यांना ती माती खाऊ द्यायची नाही. त्याच्या मागचं कारण शोधायचं का हे जे आपले पिल्ले आहेत हे असं का करत आहेत. तर त्यांचं एक काम करायचं, बकरीच्या पिल्लांची एका 20 दिवसानंतर, जन्मल्यानंतर 20 दिवसानंतर पिल्लांची डिवॉर्मिंग करायची आहेत. आणि डिवॉर्मिंग कशा पद्धतीनं, तर अल्बेंडाझोन ह्या औषधानं बकरांची डिवॉर्मिंग करायची आहेत आणि त्याचं प्रमाण द्यायचं आहे 1.5 किंवा 2 ml बकरांना द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही डिवॉर्मिंग केल्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासून त्या पिल्लांना एक लिव्हर टॉनिक पण देऊ शकतात. तुम्ही तुमच्या बकरीच्या पिल्लांना लिव्हर टॉनिक जे आहेत ते व्हेटरीना कंपनीचं बोविग्रो SG हे आहेत. तुम्ही तुमच्या बकरांना एक त्याच्या वजनानुसार देऊ शकतात. म्हणजे तुमच्या बकरांचं वजन साधारण आता जन्मताच वजन इतकं राहत नाहीत, तर जन्मल्यावर एक साधारण वजन त्यांचं असेल तुमचं एक 5 किंवा 7-8 किलोपर्यंत असू शकतं. तर त्यांना तुम्ही 1 ml इतकं हे बोविग्रो SG हे नावाचं जे लिव्हर टॉनिक आहे तुम्ही त्यांना देऊ शकतात. आणि त्यानंतर एक साधारण पिल्ले जेव्हा एका महिन्याची होतात तेव्हा ते अर्थातच झाडपाला किंवा काही पण असे बाहेरचे जे किंवा आपला मेथी घास तो खायला सुरू करतात. आणि तुम्ही तुमच्या पिल्लांना एक महिन्याचे तुमचं जे बकरीचे पिल्ले झाले तर तुम्ही त्यांना थोडे फीड आहेत आपलं जे फीड तयार करतो बकरींसाठी तर ते फीड पण त्यांना देऊ शकतात. आणि त्या फीडमध्ये देताना <clears throat> तुम्ही त्याच्यामध्ये एक मिनरल मिक्सचर पण टाकू शकतात. आणि बकरीच्या पिल्लांची डिवॉर्मिंग ही जन्मल्यानंतर 3 महिन्यापर्यंत एक 15 ते 20 दिवसानंतर लागोपाठ करायची आहेत. आणि तुमचे बकरीचे पिल्लं 3 महिन्याचे झाले तर त्याच्यानंतर 3-3 महिन्यांनी अशी तुम्ही बकरीच्या पिल्लांची डिवॉर्मिंग करू शकतात. आणि डिवॉर्मिंग करण्याची दुसरी एक पद्धत म्हणजे तुम्ही तुमच्या बकरीच्या छोट्या पिल्लांना आपला कडुलिंबाचा पाला पण खाऊ घालू शकतात, तर त्यानुसार पण त्यांची डिवॉर्मिंग होत असते. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या बकरीच्या ज्या छोट्या पिल्लांची जन्मताच जर संगोपन जर केलं अशा पद्धतीनं तर अर्थातच ते एक त्यांची इम्युनिटी पॉवर वाढवून ते एक हेवी वेट बकरे तुमचे तयार होतील आणि त्यांचं जे वजन पण आहे ते अगदी व्यवस्थित भरेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या बकरांचं जर संगोपन केलं तर अर्थातच तुमचे जे बकरं आहे ते खूपच एक चांगल्या प्रकारे वजनदार तयार होतील. तर बघा, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.